निस्ता आमच्याकडं नेहमी कांगणे सर म्हणायचे, काय म्हणायचे, हा नर्मदेचा अशीच गोष्ट घडली असती. आणि या शाळेने पहिली गोष्ट म्हणजे नर्मदेचा गोटा जो आहे तो खास खाळग्यातून पाठवते आणि शिक्षकांच्या शिक्षणे मला या ठिकाणी बोलायची संधी दिली. धन्यवाद मॅडम. या ठिकाणी मुलांना सांगू इच्छितो की आयुष्यात सगळं करा, फक्त एक गोष्ट करू नका. तेवढी गोष्ट मी सांगणार आहे, कारण सगळे लोक सांगत असे हे करू नका, ते करू नका, ते करू नका, पण मी तुम्हाला म्हणणार आहे की सगळं करा आणि त्याच्यातून चांगलं शिकायचं काम करा. करू नका असं काहीच सांगणार नाही, फक्त सगळं शिका आणि त्यातून काम करायचं काम करा. या ठिकाणी मला अजून एक गोष्ट सांगायची की शाळेने मला काय काय दिलं, तर पहिली गोष्ट म्हणजे शाळेने मला खूप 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 ज्यांचं मन आभाळा एवढं आहे असे शिक्षक दिले आणि त्यांचं आभाळ पण आता तुम्ही बघितलंय किती मोठा होता एक एक ढग. निश्चित लक्षात घ्या की एक एक ढग किती मोठा होता आणि किती पाऊस पडला असेल आणि किती पिकं चांगले झाले असतील. त्यातले थोडेफार रोपं या ठिकाणी आलेले आहेत, फक्त थोडेफार आले, हजारातून 100 आले असंच मी म्हणन फक्त. पण लक्षात ठेवा, हे एक एक झाड आहे ते किती किती परिसर व्यापील हे मात्र मी नाही सांगू शकत, त्यांचं कार्य सांगू शकणार आहे. म्हणून मला असं सांगायचंय की या शाळेने मला खूप मोठमोठाले आबाळा एवढे शिक्षक दिले, खूप खूप ज्ञान दिलं. आणि या ठिकाणी ज्या शाळेने ज्या ज्या गोष्टी दिल्या त्यातली पहिली गोष्ट सांगतो, शाळेमध्ये ज्या ज्या गोष्टी होत्या त्याच्यापासून मी काय काय शिकलो. पहिली गोष्ट म्हणजे शाळेमध्ये संगीत होतं आणि मला आठवतं नाईक सर होते त्यावेळेस आमच्या वेळेस, आणि संगीत दिल्यानंतर त्या संगीतावरून आम्ही अशी गोष्ट शिकलो की आपला सूर आणि ताल जर टिकला तरच आपलं खरं, नाही तर काही खरं नाही. म्हणूनच लक्षात ठेवा, मी शाळेत असताना मी वेगवेगळे कामं करायचो. माझ्याबरोबर काही सहकारी आलेले आहेत या ठिकाणी, की मी शाळेत असताना दुसऱ्याच्या घरी पाणी बिणी भरायचो, नंतर घरी यायचो, माझ्या घरी सगळे लोक जमायचे, नंतर वर्गात यायचो. वर्गात आल्यानंतर आहे ना खूप थकलेला असायचो मी बऱ्याच वेळा पाणी बिणी भरून, कारण त्यावेळेस पाणी नव्हतं. आज पाणी बघितलं तर आमच्या बरोबरचे सगळेच लोक म्हणले, अरे सुजलाम सुफलाम झालंय आणि कशामुळे झालंय? मला प्रश्न विचारला आमच्या बरोबरच्या सहकार्याने, शाळेचे दोन विद्यार्थी होते माझ्या बरोबर, तर मी त्यांना सांगितलं की हा बॅक वॉटर फ्लो आहे, म्हणजे शिंगव्याला जे पाणी अडलेलं आहे त्याचा बॅकवॉटर फ्लो आहे. आता आपल्याला हा आपला बॅकवॉटर फ्लो जो आहे तो हिरवा करायचा आहे. आणि लक्षात ठेवा, ह्या बॅकवॉटर फ्लोचा जो बांध आहे ते पेरे मॅडम आहेत, लक्षात घ्या. आणि या पद्धतीनं आपण खूप खूप काही गोष्टी करायच्या आहेत. त्याच्यातूनच मी शिकलो आणि वर्गात बसलो. शिंदे सिरसाट सरांनी काही काही गोष्टी सांगितल्या, त्याच्यातून शिकलो. मुलांनो लक्षात घ्या की आज मी डॉक्टर आहे, मी संशोधक आहे, माझे स्वतःचे काही गोष्टी मी संशोधनात्मक सिंगापूर सारख्या देशामध्ये जाऊन माझे स्वतःचा एक फिटनेस प्रोग्राम जो आहे तो एक्सप्रेस केला आणि हेल्थ रिलेटेड आहे की फिट म्हणून एक प्रोग्राम तयार केलेला आहे. त्याचा बेनिफिट मलाही झाला, लोकांनाही होतो. या ठिकाणी सांगायचं म्हणजे शाळेत आल्यानंतर जेव्हा आम्ही बसायचो त्यावेळेस शिक्षकांचं एवढं बारीक लक्ष असायचं की मी नामोल्लेख केला तर काही हरकत नाहीये. मला असं वाटतं की नामोल्लेख निश्चितच करावा. त्यावेळेस वर्गात पहिल्या दुसऱ्या बेंचवर मी बसायचो. जेव्हा शिक्षकांना वाटायचं की हा काहीतरी कमी आहे याच्यात, त्याच्यातले एक दोन शिक्षकांची नावं सांगन मी, त्यावेळेस शिक्षक माझ्या पाठीवर थाप मारायचे, म्हणते उठ बागल्या, ऐसा कैसा बैठा है तू, ये ले चाबी, जा घर में जाके दूध पी के आ. समोर सरांचं घर होतं आणि सर म्हणायचे नाही नाही जा तू जेवण करून ये. याच प्रकारच्या काही काही गोष्टी आहेत की जेव्हा आपण काही गोष्टी करायचो नाही त्यावेळेस दुसऱ्यांनी सांगितलेलं ऐकावं लागतं. आणि निश्चितच मला आठवतं की एकदा मला सर आपल्यामध्ये बसलेले आहेत, सरांनी सरळ सांगितलं, मग एकदा बसलेले शाळेत सर, शाळेत परीक्षा झाली, आमच्या टायमाला ट्युटोरियल्स व्हायच्या, 20 पैकी मला मार्क कमी पडले आणि का कमी पडले हे मला माहित नाही, पण कमी पडले. त्यावेळेस सरांनी आल्यावर वर्गात पहिला शब्द काय वापरला, सरांनी सरळ शब्द सांगितला की आज भरोशाच्या म्हशीला टोनगा झाला. आणि ते सांगणारे सर जे होते ते म्हणजे शिंदे सर होते. कारण तो टोनगा जोपर्यंत बांधलेला असतो तोपर्यंतच असतो, नंतर गेल्यावर तो बऱ्याचशा काही गोष्टी करू शकतो. हे सरांनी घडवल्यामुळं घडलेलं आहे. निश्चितच लक्षात घ्या, त्यांचा राग मनात ठेवू नये. आणि शिक्षक जर बोलले ते मुलांना तेच सांगायचंय की शिक्षक बोलले तर त्यांचा राग मनात ठेवू नका. आणि आता शिक्षकांनी शिक्षा जर केली तर ती शिक्षा किती उपयोगाची हे आंतरराष्ट्रीय स्तरावर सिद्ध झालेलं आहे की आपल्याकडे कान धरायला उठबशा, कान धरून उठबशा मारणे हे ब्रेनला स्टिम्युलेट आहे, अंगठे धरणे स्टिम्युलेट आहे, कोंबडा होणं स्टिम्युलेट आहे. ह्या जर शिक्षा आजच्या पोरांना दिल्या तर पालक लोक निश्चितच आपल्याला रस्त्याने चालवून देणार नाही. माझी शाळा आहे, आमच्या शाळेमध्ये मुलांना एवढं सांगतो, हे बघा पटकन ताट बसा बरं सगळ्या मुली, हा, ही जी शिस्त आहे, ही शिस्त आमच्या वेळेस पण होती आणि आता त्यापासून द्विगुणित झाले पाहिजे आणि तेवढेच अभ्यासात पण झाले पाहिजे. शिक्षकांनी जे काही सांगितलेलं आहे ते निश्चितच आपल्या उपयोगाचं आहे. या शाळेमधले काही काही प्रसंग जे आहेत, जसे मी खाऊन यायचे सांगितले, तसेच महत्वाची गोष्ट आहे, काही काही शिक्षकांमध्ये दुर्गुण होते, काही काही शिक्षकांचे दुर्गुण होते, परंतु मुलांना लक्षात घ्या, काही नाही केलं तरी चालेल, फक्त सद्गुण घेणे. दुसऱ्याच्या वाईटाकडे आपण रस्त्याने जाताना घाणीकडे बघतो का रे? आणि गुलाबाचं फुल दिसलं तर लगेच बघतो. तशीच गोष्ट आहे शिक्षकांमध्ये, गुलाबाचं फुल बघा, त्याच्यातली घाण बघू नका. कारण का होतं, काही काही लोकांना प्रत्येकाच्या व्यवहारामध्ये काही काही गोष्टी असतात. व्यक्ती तितक्या प्रकृती, त्याच्या हजार पटीने विकृती, असं आमचं सोल्युशन आहे. या सोल्युशनमध्ये मला असं वाटतं की मुलांनी तीन लोकांकडं, तीनच लोकांकडं लक्षात ठेवा. तुम्हाला बॅड टच गुड टच शिकवला का नाही मला माहित नाहीये, पण ती गरजेची गोष्ट आहे, आपण ते नंतर बघू. पण हा माइंड टच आहे की हा माइंड टच लक्षात ठेवायचे. आई, वडील आणि शिक्षक जे आपले हितचिंतक आहेत, अशा लोकांच्या वाईट गोष्टीकडे अजिबात लक्ष देऊ नका, त्यांचे चांगलेच लक्ष न द्या, नाही तर ते हे करतात ना, नाही तुम्हाला वाईट आणि चांगलं कोणतं हे कळतं ना, अजिबात त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. त्याच्यापासून तुम्हाला फक्त वाईट गोष्ट आहे एवढंच कळालं पाहिजे, त्याचे दुष्परिणाम अनुभवू नका आणि दुसऱ्यांनाही करून देऊ नका. कारण तुम्ही जे काही करणार आहात ते निश्चितच कोणासाठी करणार आहे? कोणासाठी? स्वतःसाठी करणार आहात. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या आईवडिलांसाठी, शिक्षकांसाठी, शाळेसाठी करणार आहे. या शाळेने जे दिलंय त्याच्यामध्ये अजून एक लई महत्वाची गोष्ट आहे की या शाळेने आपल्याला, जशी इथं तुम्हाला सांगतो, माहिती आहे का नाही कोणास ठाऊक, वऱ्हाड निघालं लंडनला, तर हे जे आहे देशपांडे सर, हे देशपांडे सर आपल्या शाळेत आले होते. आणि ते देशपांडे सर येत असताना मी गावातून शाळेत येत होतो आणि रस्त्यात मला विचारलं ती शबनम बिबनम, ए पोरा तू कुठं चालला? म्हणलं शाळेत. म्हणजे कोणत्या शाळेत? म्हणलं सोमायात. हा, ती सोमाया शाळा एवढी चांगली आहे का रे? म्हणजे लय लोक म्हणतात, ओ सर माझी शाळा आहे ती. आणि मग त्यांनी मला सांगितलं की तुमच्या शिक्षकांकडे घेऊन चला मला. म्हणलं कशाला? नाही म्हणे मला एक नाट्यप्रयोग दाखल करायचा आहे. आणि त्यावेळेस जोशी सर होते. जोशी सरांना हौस सगळ्या गोष्टीची होती. आणि मग मी जोशी सरांना म्हणलं, सर या अशा अशी गोष्टी हे म्हणतात मला कला सादर करायची, करून द्या का? ते म्हणजे देऊन टाका ना. त्याला एवढं सांगितलं, मी त्यांना सांगितलं, म्हणलं पैशाची मागणी काही करू नका, पैशाची मागणी केली तर काही भेटायचं नाही, कारण त्यांना त्यांच्या हातात नाहीये, मॅनेजमेंटकडून परवानगी घ्यायला लय वेळ दिवस लागतील, त्यापेक्षा ते म्हणजे जेवढे देतील तेवढे द्या. आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, वऱ्हाड निघाला लंडनचा प्रयोग ह्या ठिकाणी झालेला आहे.
तो प्रयोग त्या माणसाने मला सांगितलं होता का चौथा प्रयोग होता. मी स्वतः त्यांच्याशी बोललेलो होतो आणि नंतर आम्ही मराठवाडा मित्रमंडळाच्या जे नगरला आमचं एक सेंटर आहे त्याचा मी कार्याध्यक्ष असताना डॉक्टर कांकरिया सरांनी आम्ही त्यांना पुण्याला नगरला आणलं होतं बाल एकांकिका स्पर्धेच्या त्यांच्या याच्यासाठी आणि त्यांना आम्ही त्यावेळेस फेलिसिटेट केलं होतं, त्याचा सत्कार केला होता. त्यावेळेस मी त्यांना आठवण दिली, सर ती तुमची तपकिरी रंगाची ती शबनम कुठे हो सर? अरे म्हणे मी अजून तिला जपून ठेवलेली आहे. सांगायचा उद्देश असा आहे की आपलं जे असतं ते माणसाच्या ध्यानात राहतं आणि एक एक गोष्ट या ठिकाणी कला शिकलेली आहे. या शाळेने मला डिबेट शिकवलं. डिबेट म्हणजे या शाळेमध्ये आजही काहीतरी असेल की प्रत्येक गोष्टीविषयी मतमतांतर व्यक्त करणे. त्यामध्ये त्यावेळेस युद्ध मानवाला तारक की मारक याच्यापासून मी शिकलो आणि लक्षात आलं की युद्ध माणसाला कधी, मानवाला कधीच तारक नाही ठरलेलं, ते निश्चितच मारक ठरलेलं आहे. म्हणजे लक्षात ठेवा, माणसाचा क्रोध आणि राग हाच तुम्हाला मारक ठरणार आहे. तुम्ही जर रागावर नियंत्रण मिळवलं तर सगळे दुनिया मिळवू शकता, एवढं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणखीन एक गोष्ट आहे, या शाळेने मला खूप मोठं बक्षीस दिलं आणि त्या बक्षिसाचा उपयोग मला तुम्हाला सांगायचा आहे. बाळांनो लक्षात ठेवा, तुमच्या खिशात तुमच्या खिशात 10 रुपये दिले तर तुम्ही काय करणार पहिलं? प्रत्येक जण प्रत्येकाला दिल्यानंतर तो पहिलं काय करणार? खाऊचा विचार करणार. पण लक्षात घ्या, ह्या खाऊपासून तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. त्या 10 रुपयापासून तुम्हाला फक्त खाऊच नाही तर जीवन उभं करायचं आहे. या शाळेचे विद्यार्थी होते, जरा बऱ्याच असायचे काही काही, त्यांच्याकडून आम्ही वह्या गोळा करून त्याचे जुन्या पाड्या काढून आम्ही करायचो. या शाळेने आम्हाला पुस्तकं मिळवून दिले, सगळं दिले. पण दहावीत पहिला नंबर आल्यानंतर मला BTRIला नंबर लागल्यावर शाळेने जे बक्षीस डिक्लेअर केलं होतं, या बक्षिसाने माझं आयुष्य घडवलेलं आहे. कारण 476 रुपये मला मिळाले आणि 476नी माझं आयुष्य घडवून आणलं. 1978 साली ते जे काही बक्षीस दिलेलं होतं दहावीत पहिल्या येणाऱ्या मुलाला, त्याचा एक किस्सा फक्त सांगणार आहे, सगळ्यांनी लक्षात घ्या की माझ्या आई सरकारी दवाखान्यात नोकरीला होती आणि मी ज्यावेळेस निकाल लागला तेव्हा हातगाडीवर कब्बशा विकत कोपरगावला होतो. कोपरगावला हातगाडीवर मी कब्बशा विकत होतो. त्यावेळेस सगळे लोक मला म्हणले, अरे बागले तू पास झाला, नक्की पास झाला? हो पास झालो. पण लोक जेव्हा माझ्या आईकडे गेले ना तेव्हा म्हणे, जाऊ बागले बाई तुमचा मुलगा फर्स्ट आला. मला साहेब म्हणतात, साहेबराव म्हणायचे, तुमचा मुलगा फर्स्ट आला. तर ते आई म्हणायची, ए ते फर्स्ट बिस्ट काही सांगू नको, नक्की पास झालाय ना तो. हे वाक्य लक्षात घ्या, कारण तिला पास होणं किती महत्वाचं होतं मुलगा. हे बघा, तुमचे आई वडील फर्स्ट आले की विचारतात का तुम्हाला? काय विचारतात? पास होणं असतं. तशी गोष्ट लक्षात ठेवा, फर्स्ट आल्यानंतर जास्त विशेष प्रावीण्य मिळाल्यानंतर तुमची चांगल्या माणसात आणखीन गणना होते, म्हणून सगळ्यांनी फर्स्ट या.
लक्षात घ्या, सगळ्यांनी फर्स्ट या. आणि त्यावेळेस आम्हाला बक्षीस मिळालं, त्या बक्षिसाने मला मोठी उर्मी दिली आणि ह्या शाळेपासून त्या बक्षिसामुळं माझ्यात निर्माण झालं की नाही, मी स्वतः करू शकतो. मी आमचे सहकारी अण्णा रोम आणि विजय वीर म्हणून होते, विजय गोपीनाथ वीर, तर ह्या आम्ही तिघांनी मिळून शाळेत एका विद्यार्थ्याकडून माहिती घेतली. प्रवरनगरला गेलो, कमवा आणि शिका योजनेत राहून तिथं फ्री हॉस्टेलला राहून हाताने स्वयंपाक करून 11वी 12वी पास केली. आणि नंतर त्या पैशातच आमचे जवळजवळ 1.5 वर्ष गेले. आयुष्यात पहिल्यांदा स्वतःची कमाईची पॅन्ट मी 11वीला असताना कॉटन जीनची घातली होती कोलारच्या बाजारातून घेऊन. आणि तोपर्यंत शाळेमध्ये मला शाळेने ना कपडे पण पुरवलेले होते. सरांच्या मागं लागलो, सर मला NCC मध्ये यायचंय. तर काय यायचं रे म्हणलं, मला कपडेच नाही. सर म्हणजे पहिला नंबर दे. तुम्हाला सांगतो, शाळेचे NCCचे 2-2 3-3 ड्रेस मिळायचे, ते ड्रेस आम्ही वापरायचो, त्याच्यात हापचटीवर यायचो. आणि ही तर शाळेमध्ये आमचं शिक्षण झालंय. मुलांनो, ह्या शाळेने आई इतकी माया दिलेली आहे. तुम्ही कधी व्हॉट्सअपवर वाचतात आईसारखं दैवत नाही, अमुक नाही, तमुक नाही, तमुक नाही, सगळं वाटतात. पण खरं सांगा बरं, या ठिकाणी एवढ्या मुलांना विचारतो मी, या मुलांमध्ये असे कोण मुलं आहेत की जे आई वडिलांना घरी मदत करू लागतात, त्याने हात वर करा बरं. मला माहिती आहे खूप करणार, 100% खूप मुलं हात वर करणार. कारण काय माहिती आहे, आपलं कमीपणा नको. पण खरोखर मनापासून तुम्ही आई वडिलांना मदत करा. ती मदत त्या आई वडिलांना तुम्ही कमवून दिलेल्या लाख रुपयापेक्षा महत्वाची असते. कारण ते जेव्हा थकलेले असतात, जेव्हा आजारी असतात, तेव्हा तुमची मदत गरजेची असते. हात खाली घ्या. धन्यवाद. शेवटी एक सांगावं वाटतं की मी जे काय मिळवलंय ते फक्त तुम्हाला सांगतोय की या ठिकाणी मी MD Ayurveda झालो. आंतरराष्ट्रीय जे हे लॉस एंजलिस काउंटी युनिव्हर्सिटीचं PGDMS post graduate diploma in emergency medical services शिकलो. आणि काय नाही तर मी एकच महत्वाचं काम करतोय, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा करतो. माझ्याच्याने आजपर्यंत मला 98% यश मिळालेलं आहे लोकांचा जीव वाचवण्यासाठी. ही सगळ्यात मोठी माझी देणगी आहे आणि ही शाळेची देण आहे. कारण शाळेने माणूस म्हणून जगायचं शिकवलेलं आहे आणि त्याचा फायदा मी दुसऱ्याला जगवण्यासाठी करतो. या ठिकाणी सगळं काय झालेलं आहे, तो 2 मिनिटं आणखीन घेणार आहे की मी मुलांना एक सांगणार आहे की बाबांनो, एक आयुष्याचं एक गणित माना, वयाचं गणित मांडलं तर तुम्हाला फायदा होईल असं वाटतं. ठीक, धन्यवाद. या ठिकाणी आयुष्याचं गणित एकच सांगतोय की सगळं काही मिळवा, पण आई वडील, शिक्षक, समाज आणि मानवता ही कधीच विसरू नका. कारण माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागलं तरच सगळं काही मिळवल्यासारखं आहे, नाही तर पोटतं पण कुत्रं भरतं, पोट कुत्रं पण भरतं, पिल्लं तर किड्या मुंग्याला राहतं, पण माणूस म्हणून जगायचं असेल तर तुम्हाला निश्चितच काहीतरी करावं लागणार आहे. अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि मला संयोजकांनी बोलायची परवानगी दिली त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.